नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी सातपूर पोलीस स्टेशनची परवानगी आवश्यक आवश्यक. आगामी नवरात्र उत्सव, दसरा, दिवाळी या सण उत्सवाच्या निमित्ताने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आगामी नवरात्र काळात नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी सातपूर पोलीस स्टेशनची परवानगी घ्यावी लागेल, असे आवाहन सातपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री ज्ञानेश्वर शांताराम भडांगे यांनी केले. सातपूर पोलीस स्टेशनमधून एक फॉर्म देण्यात येणार आहे. तो फॉर्म भरून द्यायचा आहे. त्यानंतर साऊंडची परवानगी आपले सरकार या पोर्टलवरून घ्यायची आहे. विद्युत विभागाची परवानगी, नाशिक महानगरपालिकेची परवानगी घेणे आवश्यक असणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री ज्ञानेश्वर भडांगे यांनी सांगितले आहे.
मी A P I Bhadange, Satpur police station. सर्वप्रथम तर आपण गणेशोत्सव दोन हजार पंचवीस हा पूर्ण आपल्या हद्दीत आणि नाशिक शहरात आपण खूप शांततेने आणि निर्विघ्नपणे पार पाडला आहे. याबद्दल सर्व आपले नागरिक, मंडळाचे पदाधिकारी आणि आमचे सर्व जे पोलीस डिपार्टमेंट सर्वांचे अभिनंदन. आता आपण पुढच्या तयारीला लागलो आहोत. नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस या अनुषंगाने मंडळांना लवकरच लेखी परवानगी देण्याची प्रोसेस सुरू होणार आहे. त्यासाठीच जे काही नियम असतील त्याचं आपण सर्वांनी पालन करायचे. त्यामधल्या नियमाला आपण बांधील राहूनच तुम्हाला परवानगी देणार आहोत. मला गणेशोत्सवाच्या अनुषंगाने एक सांगायचं आहे की इतर सर्व सुरळीत पार पडलं, पण काही ठिकाणी क्वचित शंभरात एखाद्या ठिकाणी की आपण स्टेज वगैरे हे खूप रस्त्यात अडथळा येईल अशा पद्धतीने हे केलं होतं, ज्यामुळे काय होतं, काही ठिकाणी ॲम्ब्युलन्स आहे, कोणी ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना मदत द्यायची, तर रस्ते खूप कंजेस्टेड होऊन जातात. आणि इतरही काही सूचना असतील की आपण आता आपल्या आढावा मीटिंगमध्ये, आढावा बैठकीमध्ये त्याचा आपण आढावा घेऊयाच. परंतु नवरात्रोत्सवाच्या अनुषंगाने आपण लेखी परवानगीशिवाय कुठलीही पुढची प्रोसेस करायची नाही आहे. त्यासाठी आपण लेखी फॉर्म या पद्धतीने आमचे जे गोपनीय कक्ष असतील पोलीस स्टेशनचे किंवा ठाणे अंमलदार असतील त्यांच्याकडून आपण या फॉर्मनुसार त्याची पूर्तता जे आपले पोलीस विभागाव्यतिरिक्त महानगरपालिका आहे, आपले विद्युत पुरवठा असेल किंवा इतर तत्सम ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्या त्या ठिकाणी आपण परवानगी घेण्यासाठी ना आपली प्रोसेस करायची आहे की जेणेकरून आपल्याला शेवटच्या क्षणी खूप जास्त धावपळ होणार नाही. आजच्या दिवसापुरत्या या सूचना देतोय. आपण लवकरात लवकर मीटिंग घेऊ, त्यावेळेस आपण सविस्तर बोलूया त्याच्यात. जसं की मी आताच बोललो की आपण ज्या पोलीस विभागाव्यतिरिक्त ज्या शासकीय यंत्रणा आहेत, महानगरपालिका आहे, विद्युत पुरवठ्यासाठी एम एस सी बी आहे, त्याचप्रमाणे आपल्याला जे ध्वनी प्रक्षेपक साऊंडसाठी, लाऊडस्पीकरसाठी जे परवानगी घ्यायची आहे त्यासाठी शासनाचं आपले सरकार हे पोर्टल आहे. आपण त्यासाठी आपले सरकार या पोर्टलवर अप्लाय करून त्यावर आपण आपली परवानगीसाठी आपण त्यावर माहिती भरायची आहे आणि त्यानुसार आपल्याला परवानगी देण्यात येईल. जय जय.